Bhoomiputra News, वास्तव बातमी. अशोक चव्हाण यांच्यासोबत काय घडलं हे मी पाहिलं नाही, परंतु हे मराठ्यांविरोधातील षडयंत्र आहे आणि हे देवेंद्र फडणवीसांनी रचलंय. तुम्ही गोरगरिबांच्या मुलांवर केसेस दाखल करत आहात. मराठा आरक्षणाविषयी घोषणा देणं पाप आहे का? हा सूड उगवण्याचा प्रकार आहे. या शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा भाजप नेते आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. अशोक चव्हाण यांच्या माध्यमातून आता देवेंद्र फडणवीस सुडाचं राजकारण करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा खेळ भरत आला आहे. थोडी माहिती मिळू द्या. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं नाव घेऊन सगळे जाहीरपणे सांगतो, जे जाहीर करणार आहे ते अतिशय धक्कादायक असेल, सगळ्यांना त्यातून धक्काच बसेल, असा एल्गार मनोज जरांगे यांनी केलाय. जो काही धक्कादायक खुलासा करणार आहे त्याची एक झलक तुम्हाला सांगतो. देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी चाल रचली आहे. यामध्ये एकनाथ शिंदे हे देखील सामील आहेत, कारण तो माणूस एकनाथ शिंदे यांचा आहे. कारण यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, गोरगरीब मराठ्यांवर फक्त अन्याय करायचा आहे. या सगळ्या गोष्टी गृहमंत्री त्यांचा पदाचा वापर करून करणार आहेत. तुमच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या तर त्यांच्यावरही तीनशे त्रेपन्न लावणार का, अशी विचारणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. जालना दरम्यान आता आम्ही मराठे जशास तसे उत्तर देणार आहोत आणि जे घडेल त्याला जबाबदार गृहमंत्री असतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. या निवडणुकीसाठी मराठा समाजानं एकही उमेदवार दिलेला नाही आणि माझा कुणालाही पाठिंबा नाही हे जाहीरपणे सांगतो. कुणीही खोटेपणानं हे सांगू नये, वापरू नये. तुमच्या स्वार्थासाठी मराठा आरक्षणाचा आणि आंदोलनाचा फायदा करून घेऊ नका, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.